नवीन वर्षाचे दहिवडी पोलिसांकडून नागरिकांना अनोखी भेट. चोरीला गेलेले व हरवलेले 19 लाख रुपये किमतीचे 78 मोबाईल केले परत. पाहूया सविस्तर बातमी. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची सातत्यपूर्ण कामगिरी कायम असून दहिवडी पोलिसांकडून नागरिकांना नवीन वर्षाची अनोखी भेट देण्यात आली आहे. चोरीला गेलेले व हरवलेले 19 लाख रुपये किमतीचे 78 मोबाईल दहिवडी पोलिसांनी शोधून ते नागरिकांना परत दिले आहेत. CEIR portal व तांत्रिक माहितीच्या आधारे हे मोबाईल सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेल्या पथकाने शोधून काढले. दहिवडी हे माण तालुक्याचे मुख्य ठिकाण असून या शहरातील प्रशासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालये, बसस्थानक परिसरातून हे मोबाईल हरवले होते, तसेच चोरीला गेले होते. त्याचबरोबर गोंदवले बुद्रुक, शिखर शिंगणापूर सारख्या धार्मिक ठिकाणांवरून मोबाईल चोरीला गेले होते. या सर्व गोष्टींची गांभीर्यानं दखल घेऊन विशेष पथकाने महाराष्ट्राच्या विविध भागातून तसेच इतर राज्यातून हे मोबाईल मिळवले. एप्रिल 2024 या महिन्यापासून आतापर्यंत विविध नामांकित कंपन्यांचे एकूण 26 लाख रुपये किमतीचे मोबाईल हे दहिवडी पोलिसांनी नागरिकांना परत केले. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, पोलीस हवालदार बापू खांडेकर, श्रीनिवास सानप, नितीन धुमाळ, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, असिफ नदाफ, सायबर सेलचे महेश पवार यांनी केली. पोलिसांच्या या एकूण कामगिरीबद्दल त्यांचे वरिष्ठ आणि सर्वसामान्य नागरिकांमधून अभिनंदन केलं जात आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, त्याचबरोबर ॲडिशनल SP Vaishali Kadukar madam, DYSP Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेले आहेत, चोरी झालेले आहेत, असे सर्व मोबाईल हे शोधून देण्याबाबत आम्हाला सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने CEIR portal या तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही दहिवडी पोलीस स्टेशनतर्फे 19 लाख रुपये किमतीचे 78 मोबाईल शोधलेले आहेत आणि या नवीन वर्ष 2025ची आम्ही नागरिकांना ही अनोखी भेट दिलेली आहे. आज रोजी दहिवडी पोलीस ठाण्यात या चोरी झालेल्या, गहाळ झालेल्या मोबाईलचे वाटप आम्ही नागरिकांना पुन्हा त्यांचे मोबाईल देऊन केलेले आहे. सदरची ही संपूर्ण कामगिरीकरिता आम्हाला आदरणीय SP sir, additional SP madam आणि त्याचबरोबर DYSP madam यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. या CEIR पोर्टलद्वारे आम्ही आतापर्यंत या जवळपास 26 लाख रुपये किमतीचे तब्बल 102 मोबाईल शोधलेले आहेत. मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो, विनंती करतो की ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेले असतील किंवा गहाळ झालेले असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तुमच्या मोबाईलच्या चोरीच्या अनुषंगाने किंवा गहाळच्या अनुषंगाने आम्ही त्याची दखल घेऊ, त्याची नोंद करून तुमच्या सर्वांचे मोबाईल शोधून देण्याचा आम्ही जास्तीत जास्त रीतीने प्रयत्न करू.
सदरची संपूर्ण कामगिरी ही माझ्यासोबत आमच्या CEIR पोर्टलचे कुदळे, त्याचबरोबर इतर सर्व सहकारी स्टाफ, सर्व बीट अंमलदार यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सर्व दुय्यम अधिकारी आणि आमच्या सायबर विभागाचे महेश पवार यांनी याकरता आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.